उत्तर प्रदेश बरेलीमध्ये पोलिसांनी चौदा महिन्यांपासून रहस्यमय पद्धतीनं होणाऱ्या महिलांच्या हत्या प्रकरणाचा छडा लावलाय. पोलिसांनी या प्रकरणामध्ये कुलदीप गंगवार नावाच्या सिरियल किलरला अटक केली आहे. या आरोपीनं मागील चौदा महिन्यामध्ये नऊ महिलांची हत्या केल्याचं उघड झालंय. शुक्रवारी बरेली पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातील माहिती दिली आहे. हा आरोपी महिलांची हत्या करून त्याचे मृतदेह उसाच्या शेतात फेकून द्यायचा असं पोलिसांनी सांगितलंय. या आरोपीबद्दलचे अनेक धक्कादायक खुलासे पोलिसांनी पत्रकार परिषदेत केले. पोलिसांनी ऑपरेशन तलाश मोहीम अंतर्गत या आरोपीचा शोध घेतल्याचं सांगितलं गेलंय. कुलदीप हा मूळचा नवाबगंजचा रहिवासी आहे. तो ज्या तीन गावांमध्ये ह्या महिलांच्या हत्या घडल्या तिथून पंचेचाळीस किलोमीटरवर राहतो असं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे मंगळवारी संभाव्य आरोपीची रेखाचित्र जारी केली होती. शुक्रवारी आरोपीला अटक करण्यात आली. अटकेनंतर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनेकदा आरोपींनी पत्नीची गळा दाबून तिची हत्या करण्याचा प्रयत्न यापूर्वी केला होता. अखेर त्याच्या या छळाला कंटाळून काही वर्षांनी पत्नी सोडून गेली. त्यानंतर महिलांच्याबद्दल त्याच्या मनात द्वेष निर्माण झाला. मागील एक ते सव्वा वर्षापासून त्याने ज्या हत्या केल्या त्यापैकी सहा हत्या त्याने तीन गावांमध्ये केल्यात. यापैकी दोन गावामध्ये त्याच्या बहिणी राहतात तर अन्य एका गावामध्ये त्याचे नातेवाईक आहेत. तो तेथील स्थानिक असल्याने गावामधील शेतांमधून आणि निर्जन गल्ल्यांमधून फिरून कोणी एकटा महिला फिरतेय का, शेतात काम करतेय का याची चाचपणी करायचा. तो महिलांबरोबर अगदी आपुलकीनं गप्पा मारायचा. त्यांचे काही व्हिडिओ समोर आले. अनेक महिलांबरोबर तो सहजपणे असं बोलायचा आणि बोलता बोलता निर्जनस्थळी घेऊन जायचा. निर्जनस्थळी गेल्यानंतर तो महिलांकडून लैंगिक सुखाची मागणी करायचा. महिलेनं विरोध केल्यावर फार चिडायचा. त्यानंतर महिलांच्या साडीच्या पदराने त्यांचा गळा आवळून हत्या करायचा. एकाच हत्या प्रकरणामध्ये त्यानं मृत महिलेने सलवार परिधान केला होता तर ओढणीने गळा दाबून तिला संपवलं असं आर्या यांनी सांगितलं.